महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिर्डीतील छोटे बापू म्हणून शिर्डी शहरात नावलौकिक असलेले दत्तात्रय कोते यांच्या साई मिठास दुकानास 10 वर्ष पूर्ण होत पुन्हा नूतनीकरण करून माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा पार पडलाय. शिर्डी शहरातील सामाजिक राजकीय क्षेत्रात आघाडीवर असणारे तसेच भावी नगरसेवक म्हणून शहरात चर्चित असलेले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील आणि प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांचे कट्टर समर्थक म्हणून परिचित असलेले छोटे बापू उर्फ दत्तात्रय कोते यांच्या साई मिठास या मिठाई दुकानाचा नूतनीकरण आणि शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी शहरातील ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि छोटे बापू यांचा मित्रपरिवाराची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली आहे.
दालनाचा नव्याने हा शुभारंभ शिर्डी येथे पार पडत आहे. आजच्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कोते परिवाराने आणि व त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज या दालनाचं उद्घाटन माझ्या हस्ते केलं. या वाढदिवसाच्या निमित्त मी या साई मिठासच्या नव्या वास्तूला त्याच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
युवा नेते सुजय विखे पाटील हे व्यस्त असल्यानं त्यांना शिर्डी मतदारसंघात येण्यास वेळच मिळाला नसल्याने छोटे बापू यांनी देखील अनेकदा सुजयदादांना बोलवण्याचा प्रयत्न केला, मात्र वेळेअभावी साई मिठास या दालनाचा उद्घाटन सोहळा बऱ्याच दिवसांपासून लांबणीवर पडला होता. अखेर काल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी वेळ दिली आणि हा सोहळा पार पडल्याचं दत्तात्रय कोते यांनी सांगितलंय.
आज प्रथमतः साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये प्रथमतः शिर्डी ग्रामस्थांचे प्रथमतः आभार मानतो. मित्र परिवार एकदम अनमोल म्हणला तर त्याला वावगं ठरणार नाही, एवढा सर्व युवक वर्ग शिर्डी परिसरातून आज एवढा अमूल्य वेळ 5:30-6 पासनं 8-9 वाजेपर्यंत अजूनपर्यंतही तो उभाच आहे. आणि या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं का या दुकान साई मिठास या दुकानचे साधारणतः 10 वर्ष झाले, 11 वर्ष पदार्पण झालेले आहे. 10 वर्षापूर्वी आदरणीय जिल्ह्याचे नेते सुजय दादा यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. पुन्हा एकदा 10व्या वर्षानंतर 11व्या वर्षात त्याचं पदार्पण झालं. त्या निमित्तानं त्याचं पूर्णपणे फरचीपासून तर पूर्ण फर्निचर, काउंटर सर्व सहित पूर्ण नवीन वास्तू उभी केली आणि त्याची पूजा करून मी 1-1.5 महिन्यापासून त्याचं कामच चालू होतं. तर दादांकडनं वेळ घेत होतो, तर दादांनी शेवटी 1 महिन्यानंतर मला दादांची वेळ मिळाली. माझा मनाचा पण होता का हे दुकानचं उद्घाटन फक्त आणि फक्त दादांच्या हस्तेच करायचं. दादांनी तो वेळ देऊन आज त्यांच्या हस्ते उद्घाटन करून माझं मन आज भारावून गेलेलं आहे. आणि एवढा मित्रपरिवार, एवढी पब्लिक पाहून आज बाबांच्या नगरीमध्ये मी स्वतःला भाग्यवान समजतो का एवढ्या लोकांनी आज वेळ देऊन या कार्यक्रमाची उंची वाढवली. युवक असतील, मान्यवर असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप आभारी आहे.
शिर्डीच्या भूमिपुत्रांनी पारंपरिक व्यवसाय वगळता एका नव्या व्यवसायात आपल्या प्रामाणिकपणानं आणि कष्टाच्या जोरावर मिठाई व्यवसायात घेतलेली उत्तुंग भरारी ही इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचे यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितलं.
की शिर्डी शहरामध्ये देशभरात येणारा जो साई भक्त आहे, तसेच इथले जे स्थानिक रहिवासी, या सर्वांच्याच मागणी खातर गेली 11 वर्षापासून या साई मिठाच्या माध्यमातून खवय्येगिरी या ठिकाणी चालते आणि बऱ्यापैकी बाहेरून येणारा साई भक्त इथल्या मिठाईला दाद देतो आणि त्यांनी जी क्वालिटी आहे ती चांगल्या प्रकारे जपलेली असल्यामुळे का या दुकानाकडं एकदा गिऱ्हाईक आलं की त्या गिऱ्हाईकाची वारंवार पुन्हा पावले या दुकानाकडे येतात आणि दर्शक स्वस्त दरात आणि चांगल्या क्वालिटीचा माल मिळत असल्यामुळं ग्राहकांनी या दुकानाला पसंती दिलेली आहे. आणि निश्चितच कोते पाटील परिवाराच्या वतीनं छोटे बापू असतील, कांता शेठ असेल, यांनी या दुकानाकडे क्वालिटी मेंटेन करण्याच्या दृष्टीने लक्ष दिल्यामुळं हा व्यवसाय शिर्डी शहरामध्ये नव्याने भरभराटीस येत आहे. शिर्डी शहरामध्ये पारंपरिक व्यवसायापेक्षा एका नवीन व्यवसायात घेतलेली ही भरारी आहे आणि ग्राहकांनीही त्याला पसंती दिल्यामुळं निश्चितच हा व्यवसाय भविष्यात वाढीस लागू शकतो.
ग्राहकाच्या मनावर राज्य करणारं असं आमचं साई मिठास 10 वर्षापूर्वी माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते ओपनिंग झालेली होती. आज योगायोग की साहेब नामदार साहेबांचा वाढदिवस असल्या कारणाने पिंटू भाऊंनी आज नूतनीकरणाचा कार्यक्रम पुन्हा एकदा ठेवला आणि सुजयदादांनी पुन्हा एकदा नूतनीकरणाला उपस्थित लावून सर्वांचं मन जिंकून घेतलं आणि पिंटू भाऊंना नूतन साई मिठाच्या नूतनीकरणाच्या शुभेच्छा. साई मिठाच्या मार्फत जो गोडवा देतात तर त्यांच्या स्वभावातही गोडवा आहे, त्यामुळे हा सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिला व पिंटू भाऊंना साई मिठास नूतनीकरणाच्या सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं परिचित असं व्यक्तिमत्व, साई मिठासचे मालक, आमचे मित्र आणि भावी नगर अध्यक्ष, भावी नगरसेवक दत्तात्रयजी कोते यांच्या साई मिठास या दुकानचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी खासदार, सन्माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थाने आज जर सांगायला आनंद होत आहे, या शिर्डी शहरामध्ये आपण जर बघितलं तर व्यवसाय भरपूर आहेत, परंतु हा जो स्वतःचा जो व्यवसाय आहे तो वेगळा, आगळा वेगळा व्यवसाय, कारण साई मिठास दत्तूभाऊच्या नावात गोडवा आहे आणि म्हणून या शिर्डी शहरातून नव्हे तर या तालुक्यातून या साई मिठाससाठी लोक रांगा लागलेले असतात. आणि म्हणून गेल्या 10 ते 11 वर्षापासून या साई मिठासच्या दुकानानं रेकॉर्ड तोडलेला आहे. 3-4 शाखा यांच्या निर्माण झालेल्या आहे केवळ दत्तूभाऊंच्या त्या स्वभावामुळे. आणि यांना देखील यांची जी कोते परिवाराची जी प्रगती आहे, जी वाटचाल आहे, ती याही पद्धतीनं याच्याही पेक्षा गतीने पुढे अशीच चालत राहो, हीच आम्ही आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने दत्तूभाऊंना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीने आमचं राजवाडा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने देखील दत्तूभाऊ आणि कोते परिवाराला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
दत्तूभाऊ कोते यांनी जो साई मिठास या माध्यमातून जे सर्व जनतेला एक गोडवा, एक मिठास या नावाने एक गोडवा हा अर्थ दिला, तर खऱ्या अर्थाने त्यांच्या स्वभावामध्ये पण गोडवा आहे. कारण त्यांचा स्वभाव असा आहे की सर्वांशी प्रेमाने, मग ते विरोधक असो किंवा स्वतः पक्षी असो, त्यांचा स्वभाव अगदी हा गोडवाप्रमाणे असतो. त्याच पद्धतीने त्यांनी हा जो व्यवसाय निवडलेला आहे तो नेहमी लॉजिंग, हारप्रसाद, फुलं, लॉकेट हे सर्व साई भक्तावर अवलंबून जो व्यवसाय होता, परंतु यांनी जे विचार करून साई मिठास या माध्यमातून त्यांनी एक लोकल धंदा म्हणून, कारण हे धंदा पूर्वी फक्त बाहेरील राजस्थानी, बाहेरील राज्यातील लोक करत होते आणि जे आपल्याला काय पेढे चांगल्या उच्च दर्जाचे पेढे घ्यायचे असेल तर आपल्याला राहता, कोपरगाव या ठिकाणी जावं लागत होतं. परंतु आता या साई मिठास माध्यमातून आपल्याला आहे इथंच पेढे वगैरे भेटल आणि ते पण योग्य दरात भेटल, हा आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना एक आनंदाचीच बाब आहे. परंतु अजून एक दत्तूभाऊच्या या कार्याचं तुम्हाला अजून एक सांगतो की त्यांनी बस स्टँड शेजारी जे येवले चहा आहे त्या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या प्रकारे तिथे दुकान खोललेलं आहे आणि तिथं गर्दी एवढी चांगली असते, एवढं चांगली क्वालिटी असते का त्या माध्यमातून अनेक लोक तिथं चहा पिण्यासाठी आवर्जून जातात. तरी या दत्तूभाऊ व या कोते परिवाराने चांगल्या पद्धतीने जो व्यवसाय निवडलेला आहे त्याबाबत त्यांना शुभेच्छा व त्यांची एक शाखा आहे असे राहता कोपरगाव अनेक ठिकाणी त्यांची शाखा हो ही साईबाबा चरणी मी प्रार्थना करतो.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर खुशखबर खुशखबर, शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.